मंडळी, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल, तर आपण आजच्या विषयावर बोलू. तर तुम्हाला माहीत आहे का, मी नवीन डब्यांचा व्यवसाय सुरू केला आहे, म्हणजे घरगुती डबे. आणि हा व्यवसाय का बरं सुरू केला आणि आत्ता सध्या माझ्याकडे किती डबे आहेत याच्याविषयी मी तुम्हाला माहिती देत आहे. तर हा व्यवसाय का सुरू केला म्हणजे ॲक्च्युली काय झाले, माझा जो नवरा आहे तो अशी उटपटण कामं करतो आणि स्वतःचे पैसे जे आहेत ते दुसऱ्या कामामध्ये गुंतवतो आणि मग आमच्याच घरामध्ये आर्थिक तंगी चालू होते. म्हणजे आमचं बजेट पूर्ण असं कोलमडून जातं आणि मग आम्हाला काय करावं काय नाही असं सुचत नाही. आणि जे पैसे दुसऱ्या बिझनेसमध्ये लावलेत ते काही यायची त्याची शक्यताच नसते. आणि मग आमचं कसं होतं, आमचं आम्ही झिरोवर येतो. तर असंच झालं आहे आमच्यासोबत सध्या का आमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती एवढी बिघडलेली आहे, एवढी बिघडलेली आहे का आम्ही असा विचार करतो कुठून तरी 2 रुपये यायला पाहिजे, कुठून तरी 2 रुपये यायला पाहिजे का आमचे जेवढे खर्च आहेत तेवढे सगळे मॅनेज होतील आणि आम्ही काहीतरी करू. तर अशाच उद्देशाने मी घरगुती डब्यांचा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर माझ्याकडं सध्या 2 कस्टमर आहेत, म्हणजे त्यांना 2 टाईम डबे आणि 1 टाईम नाश्ता, तर असं द्यावं लागतं मला. तर प्रचंड गडबड होते, म्हणजे किती काम करावं लागतं. म्हणजे त्यांना डब्यामध्ये म्हणजे मी त्यांना डब्यामध्ये काय देते मी तुम्हाला खरं सांगते, मला खोटं बोलायची सवय नाही आहे आणि नाही मला फसवायची अशी सवय आहे का एवढं एवढं. तर ते लोकं भात वगैरे काही खात नाही, तर त्यांना चपातीच लागते. तर मी त्यांना 5 चपात्या, 1 भाजी आणि काही घरामध्ये मिरची असेल किंवा लोणचं असेल किंवा आपण पापड वगैरे बनवतो तर ते, तर एवढंच असतं त्यांच्या डब्याला. आणि तर रात्रीच्या वेळी तर ते जेवण करतात, रस्सा भाजी असते, काही चटणी वगैरे असली तर लोणचं असतं आणि चपात्या, कारण ते भात वगैरे काही खात नाही, त्यामुळे एवढंच असतं. आणि याचे मी किती पैसे घेते हे मी तुम्हाला नंतर सांगेल, पण सध्या माझ्याकडं 2 कस्टमर आहेत आणि त्यांचं मला सकाळचा डब्बा, सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण एवढं मला त्यांचं बनवायला लागतं. आणि प्लस त्या दोघांमध्ये आमचं म्हणजे माझा नवरा, माझा मुलगा आणि मी, आम्ही तिघं आणि ते दोघं 5 आणि दोघं एक कुत्रा, तर एवढ्यांचा मला रोज स्वयंपाक करावा लागतो आहे सध्या. आणि प्रत्येकालाच करावं लागतं. म्हणजे आपल्या आपली परिस्थिती जर आर्थिक बाबींशी झुंजत असेल तर आपल्याला करणंच भाग आहे. आणि सध्या मी सुद्धा करते आहे, जाऊ दे, नवऱ्याला सपोर्ट करते आहे. म्हणजे त्याने पैसे गुंतवले होते आहेत, ते आज ना उद्या येतीलच. पण आज आपल्याला काय करायचं, आज तरी आपण अशा याच्यात नाही राहू शकत ना, म्हणून मी हे डब्यांचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि आशा करते तुम्हाला माझा ब्लॉग आवडलेला असेल. आजचा ब्लॉग मी छोटाच बनवते, कारण आज काय झाले, आज मी फक्त नाश्ता बनवला होता आणि जेवण काही मी आज बनवलं नाही. कारण आमच्या इथं काय झालं आहे, म्हसोबाची यात्रा आहे. म्हणजे मी जिथं राहते तिथं म्हसोबाची यात्रा आहे आणि यात्रा आहे तर तिथंच जेवण आहे. म्हणजे तर आम्ही 500 रुपये वर्गणी दिली होती यात्रेनिमित्त आणि मग जेवण तिथंच आहे. तर अजून तरी जेवण झालेलं नाही तिथं आणि जेवण होणारच आहे, तर आम्ही तिथंच जेवायला जाणार आहे. तर आजचं तर मी जेवण नाही बनवलं, तर संध्याकाळी पाहू आता मी काय बनवते. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि जर तुमचीसुद्धा तुम्ही तुमच्या इकडे कितीला एक डब्बा देता म्हणजे आणि घरगुती जर एक टाईमला जर तुमच्याच इथं जेवत असेल तर तुम्ही किती पैसे घेता हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, कारण मग मी किती पैसे घेणार आहे त्याचे मी तुम्हाला सांगेन.